रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बाईट द्यायची गेटवर आंदोलन आहे, तोपर्यंत वरून घेऊन येतो अध्यक्ष द्यायला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनची.
सर, दिशा सालियन प्रकरण समोर येत आहे. सर, दिशा सालियन प्रकरण समोर येत आहे, त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं?
दिशा सालियन यांचा मृत्यू 5 वर्षापूर्वी 14व्या माळ्यावरून पडून झालेला आहे आणि CID सारख्या एका सक्षम यंत्रणेने तो तपास केलेला आहे आणि त्या तपासामध्ये याला कुठलाही पॉलिटिकल टच किंवा अँगल नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. परंतु शासकीय यंत्रणांनी केलेला तपास याच्यावर कदाचित त्यांच्या आईवडिलांचा विश्वास नसावा साली यांच्या, आणि म्हणून आपले मुलगी गेली, आपल्या काळजाचा तुकडा केला म्हणून त्यांनी हायकोर्टामध्ये न्याय मिळेल या भावनेने अर्थ हक न्याय हा उच्च न्यायालयामध्ये ठोकलेली आहे आणि उच्च न्यायालयामध्ये याचिका स्वीकृत झाली आणि मग आता तो प्रकार तपास हायकोर्टाच्या डायरेक्शनमध्ये कदाचित पुन्हा होऊ शकेल, पण त्यातून काय वेगळं निघेल असं काही वाटत नाही.
आदित्य ठाकरेचे नाव येत आहे
मी आधीच सांगितलं की जे आरोप आज आहेत तेच आरोप 5 वर्षापूर्वी पण होते, त्यातही आदित्य ठाकरेंचं नाव होतं, इतरही काही गोष्टी होत्या, पण CIDच्या तपासामध्ये कोणाचा टच नसला, अँगल नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणून मला नाही वाटत की त्याच्यामध्ये काही आता वेगळं होईल.
रोहित पवार म्हणतात की हे बिहार आणि मुंबईच्या निवडणुकीसाठी होत आहे.
नाही नाही नाही, बिहारच्या निवडणुकीचा काही संबंध नाही आहे, ही एका आई वडिलांची मागणी आहे.
आणि सर, महाविकास आघाडीचे नेते राज्यपालची भेट घेणार आहे, ते बोलतात की आम्हाला बोलू देत नाही.
हो. बघा, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 288 आमदारापैकी 246 आमदार महायुतीचे आहे आणि 42 आमदार फक्त विरोधी पक्षाचे आहे. आता खरं तर त्यांच्याकडे काही कोणाला आयुष्यांना एवढी ताकद नाही आहे आणि निम्मा निम्मा वेळ ते बोलायला घेतात, म्हणजे आम्हाला 246ला जेवढा वेळ मिळतो तेवढा 42ला मिळतो. कुठून त्यांच्यावर अन्याय होऊन राहिलेला आहे? उलट आम्हाला तर आमच्या लोकांना म्हणजे 3 पट वेळ मिळाला पाहिजे आणि त्यांना 1 मिळाला पाहिजे. त्यांना एका तासातले पण 30 मिनटं त्यांना मिळतात आणि आम्हाला 15च मिनटं मिळतात. <laughs>
इकडे जाऊया जरा, लाईट अगेन्स्ट आहे.